नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या सूर्यकोकण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मोठी व्हिडिओ बनवतोय. आज रविवार आहे, तर आम्ही फिरायला जातोय मिनी साहिल, राणीच्या बागेत जातोय भायखळाला. बघूया पुढे. आता मी आणि साहिलचा आदू कामावर गेलाय, तो बोलतो येणार आहे तिकडून, आला तर बघू, नाहीतर आम्ही दोघंच जाऊ. भायखळा कसं आहे? हाय. तर मित्रांनो, आता कल्याणला आहे. आता कल्याणवरून मी जाणार डोंबिवलीला, साहिल येईल डोंबिवलीला. साहिलवरून आम्ही तिथून मग डायरेक्ट भायखळाला. दाखवतो साहिल येतो पुढे आता तुम्हाला. साहिल साहिल ट्रेनमध्ये चढला आज. मला वाटलं मला उतरायचं आहे, तो चढला. आता आम्ही स्लोनी जातोय. तर मित्रांनो, आम्हाला एक तास झाला अजून, अजून आम्ही काय पोचलो नाही, अजून अजून ट्रेनमध्ये जाय बघा. आता आपण कुठे पोचलोय? स्टेशनचं नाव शिव शिव सायनला पोचलो, सायनला. हा बघा, गर्दी, फुल गर्दी एकदम गर्दी. आम्ही आता आम्ही पण घाबरत नाही व्हिडिओ बनवायला, सध्या बघा फुल ऑन फायर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोचतोय भायखळा स्टेशनला. आदू येतोय, आदू कामावरून येतोय बोलला. आता आम्ही डायरेक्ट बघूया कसं जातात ते. आम्ही येऊन बाहेर बसलो इथे बघा. साहिल नाही, साहिलला असं म्हणजे असा घेऊन येतो की त्याची नेहमीची जागा आहे बघा. ते म्हणतो बाहेर बसून जाऊया म्हणतो, गाडीवर जाऊन बसूया. बाहेर बसलोय, आदूची वाट बघणार. आणि मला लागले खूप जाम. आता आम्ही वडापाव खातोय. तर वडापाव खाऊन पोट नाही भरलं, वडापाव खाऊन परत पॅटीस घेतला बघा. भूक लागली जाम, खाल्लेला काय नाही आम्ही. तर मित्रांनो, आम्ही चालतोय रस्त्याला. आलो होतो मी एकदा लहान असताना आलो होतो पहिलं. गर्दी आहे म्हणतो साईज जाम वाटतो होते. गर्दी असते तर आम्हाला बघूया तिकीट काढायला गर्दी तिकीट असते. चालत निघालोय मस्त एकदम. ऊन खूप आहे मित्रांनो. आता आम्ही पोचतोय डायरेक्ट आतमध्ये जायचा. गर्दी बघा काय ती गर्दी, फुल आहे गर्दी. साहिल मेला जो गर्दी बघ आहे, जाम गर्दी आहे मित्रांनो. आलो होतो आम्ही पण गर्दी बघा आहे जाम, फुल गर्दी. आग लागू जाम गर्दी आहे. बॉटल इथे काढून होते, बॉटल आतमध्ये अलाउड नाही बॉटल वाटते. आणि अशा रीतीने आम्ही आतमध्ये एंट्री केले, प्रवेश केलाय. तर आता बघूया आम्ही आम्ही आता बघणार वाघ. काय बघायचं? वाघ बघणार आम्ही पहिला. गर्दी खूप मित्रांनो, गर्दी तुम्ही कंटाळा, खूप म्हणजे लय कंटाळा आला मित्रांनो. आम्ही फिरतोय, आम्हाला एकूण प्राणी अजून दिसले नाही. हत्ती आणि अजून कोण दिसतंय का बघूया. अजून काय
मला ठेवून आला तिथे.
अस्वल आहे, अस्वल बघूया जाऊ. इथं आहे अस्वल. अस्वलला बघायला गर्दी लाईन लागली. अस्वलला बघायला पण सगळीकडे लाईनच लागलेली आहे. काय रे साहिल, लाईन आहे आणि दात पुढे कुठे जाता?
आम्ही डायरेक्ट पुढे निघालेलो बघायला. अरे आरसा आहे हा. कुठे अस्वल कुठे आहे? तो बघा अस्वल आहे तिकडे, तो बघा. आम्ही निघालो वाघ बघायला, वाघ बघायला, वाघ बघायला. वाघ दिसला पाहिजे आम्हाला फक्त. टायगर टेरिटरी, बिबट्या पण आहे, तरस पण आहे. वाघ नाही दिसणार. वाघाला बघायला गर्दी बघा काय ते मित्रांनो. पण तो वाघ कुठे दिसत नाही मला. आहे तो बघा मित्रांनो, झोपलाय, दिसत तर नाही आपला व्हिडिओ. मित्रांनो वाघ तिकडे झोपलाय वाघ. आपली गर्दी बघ काय ती इकडे. इकडे गर्दी कसली एवढी खायची गर्दी आहे काय?
खायची
आम्हाला पेंग्विन बघायचं. पेंग्विन वाघ दिसला थोडासा, थोडी झलक दिसली इथून वाघाची.
नंतर बघू परत. दाखव का झलक?
बरं बघू आम्ही नको, आम्हाला तर पेंग्विन बघायचं. पेंग्विन पान रेडा बघायला लागला. हा बघा आतमध्ये आहे, तो पण मान टाकून आतमध्ये घुसला आहे पाण्यात. आम्हाला तर बघायला काय भेटतच नाही. चला आम्ही आलोय इथे, पण अजून आम्हाला अजून कोण चांगला प्राणी असं म्हणजे प्रॉपर बघायला नाही भेटला आहे. आता इथे आम्हाला प्रॉपर एक प्राणी बघायला भेटणार आहे, प्रॉपर बघायला भेटणार आहे बघा. इथे आम्हाला बघायला भेटणार आहे माकड. अरे माकड तर नकली आहे, नकली माकड आहे. अरे हा मंकी गावाला आपल्या किती असतात राणीच्यानं वरती. हा बघ, हॅलो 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 मित्रांनो, आमच्या गावाला भरपूर असतात. चला काय आता आलोय आपण हिरण बघायला, हिरण. तर मित्रांनो इथे बघा, इथे ना सेपरेट जागा काव कावळ्यांसाठी आवडतात. कावळा आहे, कावळा बघा. लोक बघतात कशी बघा मित्रांनो, लोक बघतात आहे, कोणाला बघतात काय माहिती नाही. अरे पण हाय कोण आतमध्ये? मला तर कोण दिसत पण नाही. हे बघ ताई, ती घार आहे, घारीला बघतात आहे. चल घारीला बघतात वाटतं. ती घार वरती उडते ती काय? पण होय घारीला बघतात ते. चल मित्रांनो मला बघायचं पेंग्विन. पेंग्विन नाही दिसताना तर बघा पैसे फुकट जातील आमचे.
पैसे फुकट आपला.
पेंग्विन कुठे बघतो बघ. तो तिकडे दिसतो ना पेंग्विन कक्ष. पेंग्विन कक्षासाठी एवढी मोठी लाईन आहे ना.
बर्फ असतो आता, बर्फात ठेवत मग असं बाहेर ठेवत नाही त्याला, पूर्ण वातावरण थंड लागतं, झिरोच्या खाली लागतं.
बर्फात आहे तू पेंग्विन, काय सांगतोस? हा हा तुला जाम माहिती पेंग्विन बद्दल.
आला होता पाच वर्षाचा, पाचवीला असताना मी आलो होतो तेव्हा बघितलं.
हा पेंग्विन बघायला.
तर आम्ही आलोय पेंग्विन बघायला. आम्ही लाईन थांबलो, लाईनमध्ये थांबलो होतो आम्ही. या सगळीकडे सगळीकडे लाईनच आहे नुसती, सगळीकडे लाईनमध्ये राहायला लागते, कारण का आज रविवार आहे ना, रविवारची खूप गर्दी, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही यायचं जर प्लॅन केलात नाही इथे तर रविवार सोडून या, कारण का खूप गर्दी असते रविवारची.
पाणी प्यायचं आहे.
हे बघा लाईनच आहे मग सारखी, हे बघा मित्रांनो आम्ही तिथे पेंग्विन बघायला गेलो, पेंग्विनची काही व्हिडिओ काढून दिली नाही आम्हाला. आणि आम्ही आता आलोय कॅफेटेरिया. पेंग्विन बघितले आम्ही, भरपूर पेंग्विन आहेत, पण व्हिडिओ काढायला नाही भेटली आम्हाला, कारण काय व्हिडिओ अलाउड नाही आतमध्ये. तरी अजूनही काढले शॉर्ट उभी व्हिडिओ, मी थोडासा क्लिप काढला कारण का ते ओरडत होत्या, नाही काढले व्हिडिओ. आता आम्ही जाते बघायला. काय बघायचं आता?
कासव.
कासव बघायचे मला.
कासव, पोपट.
पोपट नाही, मला बघायचं आहे फुलपाखरांचा गार्डन बघायचं, फुलपाखरांचा गार्डन. चला बघू. आपल्याकडे असंच गार्डन, तसेच मुंबई साईडला गार्डन, तसंच इकडे व्ह्यू आहे. बाकी काय इकडे काय वेगळे असं काय नाही मला वाटत. सेम बाकीचे गार्डन तसे गार्डन गार्डन टाईप आहे. बाकी आम्हाला जास्त काय प्राणी पण बघायला भेटले नाही. पेंग्विन बघितलं, मस्त वाटलं.
हो कावला.
कावल्याला बघितलेलंच आहे. आता इथे कोण दिसते बघूया जरा.
हम्म.
आता आम्ही चाललोय आता पक्ष्यांची नंदनवन बघायला, पक्ष्यांचे नंदनवन. अच्छा मित्रांनो, इथे धनेश आहे, धनेश. धनेश आम्हाला दिसत तर नाही कुठे. धनेश, धनेश, धनेश गेलाय. चला पुढे. आता इथं आलोय पोपट बघायला. करण पोपट, करण पोपट, करण पोपट इथे आहे. वरती पण आहेत पोपट इथे. इथले पोपट जरा मोठे दिसत आहे बघा. पोपट राखाडी दाखवतो. सगळीकडे जा तिकडे गर्दी, तिकडे गर्दी. इथे सगळे फक्त पोपट आहेत, पक्ष्यांचं तिथे फक्त सगळीकडे पोपटच आहेत, बाकी काय नाही. मोर, मोर आहेत, मोर मोठे. पण आता आलोय कासव बघायला. कासव ते कासव, भरपूर कासव आहेत रे. एनाकोंडा पण बघायचं आहे, एनाकोंडा बघायचा आहे ना आता. मला डायनासोर पण होता माहिती का? आपण एंट्रीवर मग बघितलं का डायनासोर पण होता. आता आम्ही आलोय बघायला. कोण आहे रे? हे मगरी आहे. हे पाणी पण असतं क्लिअर आहे ना. ही इकडे मोठी मगर आहे साहिल, मोठी मगर. अंडर वॉटर बघा, अंडर वॉटर, पाण्याच्या खालून आहे. जवळून बघायला कसलं भारी वाटतं ते. गर्दी बघा काय ते, गर्दी फुल गर्दी एकदम.
परत आम्ही इथेच आलो, स्टार्टिंगच्या पॉईंटला आलो सर्व फिरून. आम्हाला आला हत्ती राहायला, हत्ती राहायला बघायचा. हत्ती बघितलं नाही, सिंह तर नाही, सिंह नाही बघायला.
नाही इथं आहे तो नाही इथं बघ.
पेंग्विन बघितलेला आम्ही. पेंग्विन नंतर हे बटरफ्लाय, कासव, पक्ष्यांचे हे एक्वा बर्ड सर्व बघितलेला. मगर पण बघितलेली. राहिला काय हत्ती कुठं आहे? हत्ती नाही भेटत आहे मला.
स्पीडी थिएटर होता माहिती, स्पीडी थिएटर
I am coming.
या.
थांबा मी लवकर येत आहे.
लवकरच येतो.
लवकर येईल पण आम्ही नसू तेव्हा, बाकी काय नाही. मित्रांनो आम्ही तिकडून असं सरळ गेलो तिकडे. इथे हा बिबट्याने इकडे आहे मला, आम्ही इकडे आलेलाच नाही या साईडला.
एवढं प्राणी
मधल्या भाग बघायला आम्ही आलेलोच नाही. ते काय आहे तो कोल्हा कुठे? कोल्हा कुठे आहे? वेर आर कोल्हा? वेर वेर कोल्हा ना, कोल्हाच्या नावाखाली काहीच नाही. ते आलो होतो. तो बघ, तो गेला तिकडे. तो बघ कसला वाटतो वाघ. तो बघ गेला तिकडे परत, तिकडे गेला परत. मग कशी बसला होता ना तिकडे गेला.
हा बिबट्या बघून कडक कडक आला पण तू जवळ मस्त आला, जवळ आला ना.
अरे जाम जाम गर्दी मित्रांनो. हे धावत आलो होते बघायला, जवळ धावत आले ते बघायला, पण तो गेला. आम्ही बघायला तरस आणि बिबट्या. लांडगा आहे, लांडगा लांडगा नाही मिळालो.
तो तिथं बसलाय.
हे नाव काय याचं विसरलो. फिरलो मस्त फिरलो. आता गर्दी खूप झाली. आता आम्ही डायरेक्ट निघालो घरी. घरी नाही, बाहेर जातो आता. पाणी ताण लागले. इथं आम्ही ताण बाटली आणली होती, ती बाटली काढून घेतली. बाटली नको बोलला तो. आता आम्ही थंडगार अस्वल अस्वल गर्दी बघा मित्र, पाठी गर्दी बघा काय ती, फुल गर्दी, फुल गर्दी.
अस्वल पाहायला परत
हे बघा मागे पण फुल गर्दी. व्हिडिओ अशी काढतोय ना. आणि वरती घारी बघा इथे, एवढं काय घारी. हा
व्हिडिओ काढायची नसते.
काय तर मोटिवेशन मोटिवेशन लाईन मला आठवत नाही म्हणून तो बोललो असतो काहीतरी. तर आता मी बाहेर आलो, तिथून बाहेर आलो, मला ताण लागले, ताण पाणी पितो आणि मग आम्ही निघालो घरी. पुन्हा घरी जाऊया ना, आता काय करायचं, घरी जातो आता. काय करणार, कुठे फिरणार. मस्त सर्व फिरलो, मजा आली जरा. सर्व प्राणी बघायला भेटले. वाघ बघायचा होता आम्हाला पुन्हा, पण तिथे खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी. म्हणून मग आलो आम्ही तिथून. काय करणार. लिंबू पाणी पितो, लिंबू पाणी, ताण लागली जाम. बिस्का कैरी हा बा खातो येडा. काय कर
मी
हम्म तो काढला काढला काढला.
काय पण तो हॅलो, ते असं आपण कसे उडतात? हॅलो, भारी ना. मित्रांनो, आलोय आता स्टेशनला, भायखळा स्टेशनला, भायखळा स्टेशनला आलोय आणि आणि आता आम्ही इथून जाणार सी एस टीला. तिथून आम्ही रिटर्न मारणार, म्हणजे कसं बसायला पण भेटेल आम्हाला मस्त. बरोबर ना? साहिल बघा, साहिल वरून वाघ दिसतोय बघा. का वाघ? हा, तो पण चालत गेला, तो पण चालत गेला. मित्रांनो, आम्ही आलोय सी एस टीला. कंटाळा आला खूप, म्हणजे खूप कंटाळा आलाय. आता इथून आम्ही डायरेक्ट ट्रेन पकडणार, बसून जाणार मस्त आरामात घरी. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय घरी, कंटाळा आला खूप. तर ही व्हिडिओ इथे संपवतो आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.